पारोळ्यात श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्साहात. मंदिरात केळीची आरास, पालखी सोहळा आणि मिरवणूक. पारोळा येथे श्री गजानन महाराज मंदिरात एकशे अठ्ठेचाळीसावा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री गजानन मंदिर आणि युवा विश्व सोशल ग्रुप पारोळा आयोजित पालखी सोहळा पार पडला. सकाळी दहा वाजता पालखी मंदिरापासून काढून हत्ती गली, आझाद चौक, लवण गल्ली, क्रांती चौक, न्हावी गल्ली मार्गे मोठे श्रीराम मंदिरात दुपारी एक वाजता पोहोचले. तेथे पालखीचे संस्थेचे चेअरमॅन गोपाल अग्रवाल, सचिव कल्पेश अग्रवाल यांच्या हस्ते स्वागत करून आरती करण्यात आली. त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आला. मंदिरात पालखीचे नगराध्यक्ष चंद्रकांत पाटील, नगरसेवक अमोल शिरोळे यांनी पूजन करून दर्शन घेतले. या कार्यक्रमास गजानन महाराज संस्थान, युवा विश्व ग्रुप, काळभैरव मित्रमंडळ, छोटे श्रीराम मंदिर मित्रमंडळ, मोठे श्रीराम मंदिर मित्रमंडळ तसेच महिला भाविकांनी सहकार्य केले. Prakash Patil, Janvishwas news, Parola.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.